Shri Swami Samarth Priya's life या यूट्यूब चॅनल तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. यावर्षी कृष्ण जन्माष्टमी ही पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस वार शुक्रवार या दिवशी आलेली आहे. दुसऱ्या दिवशी म्हणजेच शनिवारी सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस या दिवशी गोपाल काला हे असणार आहे. बऱ्याच ठिकाणी या दोन्ही दिवशी कृष्ण जन्माष्टमी ही साजरी आहे ती केली जाते. या कृष्ण जन्माष्टमीच्या अगोदर या वस्तू काही आता सांगणार आहेत, ह्या वस्तू आहेत ह्या आपल्या घरामध्ये नक्कीच आपण आणायच्या आहेत. ह्या वस्तू अतिशय महत्त्वाच्या आहेत. घरच्या घरी जन्माष्टमी म्हणजेच कृष्ण जन्म साजरा करण्यासाठी या वस्तू आपल्याला लागणार आहेत. त्यामुळे ह्या वस्तू आहेत ह्या आपण नक्कीच आणायच्या आहेत. श्रीकृष्ण यांना ह्या ज्या वस्तू आहेत ह्या अतिशय सर्व वस्तू आहेत ह्या प्रिय आहेत आणि त्या आपल्या घरामध्ये असणं शुभकारक असतं. म्हणून ह्या वस्तू आहेत ह्या आपण कृष्ण जन्माष्टमीच्या अगोदर आपल्या घरामध्ये आहेत ह्या घेऊन यायच्या आहेत. ह्या वस्तू जर आपल्या घरामध्ये असतील तर आपल्या घरातील नकारात्मकता निघून जाते, घरातील वादविवाद आहेत हे कमी होतात, घरामध्ये सकारात्मकता निर्माण होते, वाईट शक्तींपासून घराचं आपल्या संरक्षण होते. लक्ष्मी माता आणि भगवान विष्णू यांचा कृपा आशीर्वादही आपल्या घरामध्ये नांदतो, घरात सुख शांती समृद्धी नांदते. यासाठी आपल्याकडे आता मी ज्या तुम्हाला वस्तू सांगणार आहे त्या वस्तूपैकी जी वस्तू आपल्याकडे नसेल ती वस्तू आहे ती आपण नक्कीच आणायची आहे. आपण हिंदू धर्मात राहतो त्यामुळे प्रत्येक घरात कृष्ण जन्माष्टमी ही साजरी करावीच. त्यासाठी आपल्याकडे बालकृष्णाची मूर्ती जर आपल्या घरामध्ये नसेल तर आपण कृष्ण जन्माष्टमी साजरे करण्यासाठी आपल्याला ही बालकृष्णाची जी मूर्ती आहे ती आपल्याला आणायची आहे. आणि प्रत्येकाच्या घरामध्ये तसं म्हटलं तर बालकृष्णाची मूर्ती ही असतेच. जर आपल्याकडे काही कारणास्तव जर नसेल तर ती मूर्ती आहे ती घेऊन यायची आहे. त्याचबरोबर कृष्ण जन्माष्टमी साजरी करण्यासाठी अतिशय महत्त्वाची लागणारी ही जी वस्तू आहे ती म्हणजे पाळणा. पाळणा हा आपल्याला लागणार आहे. बघा, बाजारामध्ये आपल्याला छोटे छोटेसे जे पाळणे आहेत ते आता उपलब्ध आहेत, तर ते तुम्ही नक्कीच तुम्हाला त्यातील जो आवडेल, जो तुम्हाला पसंत पडेल, जो तुम्हाला योग्य वाटेल तर तशा पद्धतीने आपल्याला तो आहे तो घेऊन यायचा आहे. कारण कृष्ण जन्माष्टमी साजरी करण्यासाठी पाळणा हा आपल्याला लागणारच आहे. त्याचबरोबर बालकृष्णांसाठी आपल्याला नवीन वस्त्र आहेत ही नक्की आणायची आहे. आपल्याकडे जर जुनी वस्त्र असतील तरी पण आपण नवीन आहेत ती आणायची आहे. कारण आपण ज्यावेळेस आपल्या मुलांचा जन्मदिवस साजरा करतो त्यावेळेस आपण आपल्या मुलांसाठी ज्याप्रमाणे नवीन कपडे घेतो त्याचप्रमाणे आपण देवाचाही जन्मदिवस साजरा करण्यासाठी देवासाठीही आपल्याला नवीन कपडे आहेत ही घ्यायचे आहेत. ही काही कपडे जास्त महाग नसतात, अगदी कमी किमतीमध्ये मिळून जातात. त्यामुळे आपण जर तुमची इच्छा असेल नवीन कपडे घेण्याची तर तुम्ही नक्कीच घेण्याचा प्रयत्न आहे तो करायचा आहे. ही कपडे घेत असताना आपण शक्यतो करून पिवळ्या रंगाची घेण्याचा प्रयत्न आहे तो करायचा आहे. कारण की पिवळा रंग हा भगवान श्रीकृष्णांना खूप आवडतो, म्हणून आपण पिवळ्या रंगाची वस्त्र आहेत ही घ्यायची आहेत.
त्याचबरोबर आपल्याला मुकुट जो मिळतो श्रीकृष्णांचा तोही आपल्याला घ्यायचा आहे. बासरी बासरी पण आपल्याला आणायची आहे. बासरी ही घरात असलेली शुभ असते, घरातील नकारात्मकता नष्ट होते, त्यामुळे आपण बासरी ही नक्कीच आणावी. राधाकृष्णाची मूर्ती ही आपल्या घरामध्ये असावी. याने नवरा बायकोमधील प्रेम आहे हे टिकून राहतं, प्रेम हे वाढतं, वादविवाद असतील तर ते कमी होतात. आपल्याकडे नसेल तर आपण नक्कीच घेऊन यायचे आहे. त्याचबरोबर मोरपीस श्रीकृष्णांच्या मुकुटामध्ये असतो. हे मोरपीस पूजेमध्येही आपल्याला लागणार आहे. मोरपीस हे राधाकृष्ण यांच्या प्रेमाचं प्रतीकही आहे. तसेच यामुळे घरातील वाईट शक्तीचा नाश होतो, वाईट नजर आहे ती लागत नाही, नकारात्मकता खेचून घेण्याचं काम आहे हे मोरपीस करतात. त्यामुळे आपल्या जर घरामध्ये जर मोरपीस नसतील तर ते आपण नक्कीच आहे ते घेऊन यायचं आहे आणि आपल्या देवघरामध्ये नेहमीच मोरपीस असावेत. यानंतर आपल्याला दुसरी कोणती वस्तू आणायची आहे तीही अतिशय महत्त्वाची आहे, ती म्हणजे गाय वासरू याची जर मूर्ती जर आपल्याकडे जर नसेल तर ती वस्तू आहे ती आपल्याला घेऊन यायची आहे. कारण श्रीकृष्ण यांनी गोपालन केलेले होते, त्यामुळे त्यांना गोमाता ह्या अतिशय प्रिय आहेत. गोमातामध्ये तेहतीस कोटी देव वास करत असतात. ही जर मूर्ती जर घरात असेल तर आपल्या घरामधील वातावरण हे पवित्र होते. त्याचबरोबर ही मूर्ती आहे ते आपल्याला जी आपण श्रीकृष्ण जन्माष्टमीची जी पूजा मांडणार आहोत त्या पूजेमध्ये ही ही जी मूर्ती आहे तीही आपल्याला मूर्ती आहे ही लागणार आहे. तर ही मूर्ती आपण आणत असताना गायवासराची तुम्ही पितळेची आणू शकता, मातीची जर तुम्हाला मिळाली तर मातीची आणू शकता किंवा कोणत्याही प्रकारच्या धातूची जर तुम्हाला आणायची असेल तर त्या धातूची तुम्ही आणू शकता. कोणतीही तुम्ही आणली तरी चालू शकते. याने आपलं घर गोकुळासारखं आनंदी राहते. ह्या वस्तू आपल्या घरामध्ये आणण्याचा आपण आहे तो प्रयत्न नक्कीच करायचा आहे. श्री स्वामी समर्थ.